अंबड लिंक रोड येथे काल पहाटे दोनच्या सुमारास फर्निचर दुकानाला अचानक आग लागल्यामुळे पाच ते सहा दुकान जळून भस्म झाले आहेत. सदर आगीमध्ये Maharashtra glass furniture, Amit furniture, Sameer furniture व इतर पाच ते सहा भंगार दुकाने जळाली असून रात्री अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले असता पाच ते सहा बंब मिळून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग सकाळी आठ वाजेपर्यंत धगधगत होती. अद्याप आगीचे कारण समजले नसून पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.